नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, इन्फिनिटी अकॅडमीच्या या यूट्यूब प्लॅटफॉर्मवरती मी स्वप्नील भंडारे आपलं मनस्वी स्वागत करतो. आज आपण या ठिकाणी बघणार आहोत पोलीस विभागात दिव्यांग भरती ही होणार आहे, तो नवीन GR या ठिकाणी आलेला आहे. दिव्यांगांसाठी एक सुवर्णसंधी गृह विभागामध्ये या ठिकाणी आपल्याला चालून आलेली आहे. या सुवर्णसंधीचं सोनं आपण या ठिकाणी करू शकता विद्यार्थी मित्रांनो. मग ती कोणती पदे या ठिकाणी भरली जातील या दिव्यांग विभागामध्ये त्याबद्दल मी तुम्हाला माहिती सांगेल. त्याच्यासाठी क्रायटेरिया काय असणार आहे हे पण देखील तुम्हाला या ठिकाणी सांगणार आहे. पदोन्नतीने कोणती पदे भरली जातील, सरळ सेवेने कोणती पदे भरली जातील याबाबत देखील तुम्हाला या ठिकाणी स्पष्टोक्ती मी या ठिकाणी देतोय. चला विद्यार्थी मित्रांनो, आपण आपल्या मूळ मुद्द्याकडे जाऊया. तत्पूर्वी इन्फिनिटी अकॅडमीच्या या प्लॅटफॉर्मवरती आपण सरळ सेवेचा अभ्यास करत असाल तर महाराष्ट्रातील होणारे कोणत्याही सरळ सेवा असेल तर त्या परीक्षेसाठी असणारा जो अभ्यासाचा मूळ गाभा आहे तो मूळ गाभा या ठिकाणी मी आपल्यासमोर घेऊन येतोय. त्याच्याबद्दल एक बॅच, ते बॅच आहे सर्व सरळ सेवा आणि महानगरपालिका भरती दोन हजार पंचवीस या नावानं. आणि ते बॅच तुम्हाला कुठे उपलब्ध होईल तर इन्फिनिटी अकॅडमीचं मोबाईलमध्ये ऍप्लिकेशन डाउनलोड करा, त्यामध्ये ती बॅच असेल. आणि ही बॅच विद्यार्थ्यांच्या हिताखातर फक्त नऊशे नव्याण्णव रुपयामध्ये आपण देऊ केलेली आहे. विद्यार्थी मित्रांनो, या संधीचा फायदा घ्या. तुम्हाला या बॅचचं एक महत्त्वाचं वैशिष्ट्य असं सांगतो बघा की ही बॅच एक वर्षासाठी तुम्हाला मिळणार आहे आणि अनलिमिटेड वॉच टाइम आहे. तुम्ही किती वेळा ते व्हिडिओ बघू शकता. दुसरी गोष्ट, शंभर प्लस टेस्ट तुम्हाला उपलब्ध होतील, नोट्स देखील तुम्हाला पीडीएफ मध्ये उपलब्ध होणार आहेत. आणि ही बॅच मध्ये सगळ्यात जो अभ्यासाचा मूळ गाभा आहे, स्पर्धा परीक्षेच्या अभ्यासातील मूळ गाभा आपण त्याला म्हणतोय की मराठी असेल, इंग्रजी असेल आणि सामान्य ज्ञान आणि अंकगणित बुद्धिमत्ता हे सब्जेक्ट या ठिकाणी सगळ्या एक्झामला असतात. दुसरी गोष्ट, ही ऑनलाईन रेकॉर्डेड बॅच आहे आणि ही बॅच घेण्यासाठी तुम्ही इन्फिनिटी अकॅडमीचं ऍप्लिकेशन डाउनलोड करा. की अजून काही माहिती हवी असेल तर पंच्याऐंशी तीस बारा दहा झिरो दोन या नंबरवरती तुम्ही संपर्क करून या ठिकाणी तुम्ही त्या बॅच बद्दल संपूर्ण माहिती घेऊ शकता. विद्यार्थी मित्रांनो, हे बघत असताना आपण आपल्या मूळ मुद्द्याकडे वळूया की जो गृह विभागाने या ठिकाणी GR काढला तो GR कशा पद्धतीचा आहे, विषय कोणता आहे तो आपण या ठिकाणी तुम्हाला मी सांगतो. दिव्यांग दिव्यांग हक्क अधिनियम दोन हजार सोळा नुसार पोलीस महासंचालक कार्यालयातील लिपिक वर्गीय, काय म्हटलं इथं, लिपिक वर्गीय अधिकारी कर्मचारी व इतर कर्मचारी. बघा, फक्त लिपिकच नव्हे तर लिपिक सोबत जे कार्यालयीन कामकाजाकरता जे कर्मचारी येतात त्या संवर्गातील दिव्यांगांसाठी पदे सुनिश्चित करण्याबाबत आहे. मग हा गृह विभागाने GR काढला आणि GR आहे पाच बारा दोन हजार म्हणजे शुद्धीपत्रक पाच डिसेंबर दोन हजार पंचवीस आहे आणि GR आहे अकरा म्हणजे शासन निर्णय एक अकरा सहा दोन हजार एकवीस चा, त्याच्यावरती नंतर शुद्धीपत्रक काढलेलं आहे. आणि मग जो विषय विवरणपत्र अ म्हणजे शा ह्याच्यावरती काय असं काही लगेच निघालेलं नाही, त्याच्यावरती ज्या याच्या अगोदर मिटिंगा झाल्यात, शुद्धीपत्रक निघालेले आहेत, काही GR या अगोदर पण निघाले होते, त्यावरती हा फायनल GR जो आहे तो या ठिकाणी आपल्याला मिळालेला आहे. आणि विद्यार्थी मित्रांनो, हे बघत असताना आपण त्या खाली बघूया की कोणाकोणाला या ठिकाणी पाठवले. आणि सगळ्यात महत्त्वाचं वीस या ठिकाणी जे महाराष्ट्रातील जेवढे महत्त्वाचे कार्यालय असतील त्या कार्यालयांना हे या ठिकाणी गेलेलं आहे. आता या ठिकाणी सगळ्यात महत्त्वाचं आपण बघूया, अजून तुम्हाला हे दिसतंय का, मी तुम्हाला अजून या ठिकाणी चांगल्या पद्धतीने दाखवण्याचा प्रयत्न करेलच, पण तत्पूर्वी बघूया की काय आहे यामध्ये. विवरणपत्र एक, पोलीस महासंचालक यांचे वरिष्ठ, बघा पोलीस महासंचालक यांचे वरिष्ठ उपसहाय्यक गट अ मधील मधील पद आहे. हे नियुक्तीचे माध्यम पदोन्नती. आता शारीरिक शारीरिक पात्रता S S T W R W आणि सी या गटातील आहे. आता तुम्हाला सांगतो ही जी अपंग दिव्यांग भरती जी होईल, समजा यामध्ये कोण येतं तर ते एक तुम्हाला सांगतो की ते सगळ्या टोटल पदांसाठी आहे. आणि त्यानंतर बघा तुम्हाला सांगतो जबाबदारी आहेत, जबाबदारीनुसार या ठिकाणी तुम्हाला काही विश्लेषण मी सांगेल आणि पद सांगेल. सगळ्यात महत्वाचं बघा, अंध अल्पदृष्टी असलेले, कर्णबधिरता अथवा ऐकू येण्यातील दुर्बलता, एका हाताने अपंग, दोन्ही हाताने अपंग, एका पायाने अपंग, दोन्ही पाय नसलेला, एक हात आणि एक पाय अपंग, दोन पाय एक पाय हात नसलेला, दोन्ही हात पायाने अपंग असलेला, मेंदूचा पक्षीघात, कुष्ठरोग मुक्त, शारीरिक वाढ खुंटणे, आम्ल हल्लाग्रस्त, मानसिक आजार व आणि हे जे काही दिव्यांग प्रकार आहेत ते अ आणि ड मधील बहिरेपणा व अंधत्वपणा एकापेक्षा जास्त प्रकारचे दिव्यांगत्वावर असणाऱ्यांसाठी सुनिश्चित आलेल्या पदावरती करण्यात आलेल्या पदांवरती हे अपंग या ठिकाणी चालणार आहेत. पदे लक्षात घ्या, पोलीस महासंचालक यांचे वरिष्ठ उपसहाय्यक पदोन्नतीने, पोलीस महासंचालक यांचे उपसहाय्यक पदोन्नती, प्रशासकीय अधिकारी पदोन्नती, वरिष्ठ कार्यालय अधीक्षक पदोन्नती बघा, त्यानंतर कार्यालय अधीक्षक पदोन्नती, प्रमुख लिपिक पदोन्नती, वरिष्ठ श्रेणी लिपिक पदोन्नती, कनिष्ठ श्रेणी लिपिक, सरळ सेवा, सरळ सेवेमधून हे पद भरलं जाईल आणि पदोन्नतीने देखील भरणार आहेत. त्यानंतर बघा वरिष्ठ स्वीय सहाय्यक पदोन्नती, स्वीय सहाय्यक पदोन्नती, उच्च श्रेणी लघुलेखक हे सरळ सेवा याच्यातून भरतील, त्यानंतर पदोन्नतीने देखील भरणार आहेत. निम्न श्रेणी लघुलेखक सरळ सेवेने सुद्धा भरलं जाईल आणि पदोन्नतीने पण. त्यानंतर बघा लघुलेखक, लघु टंक लेखक सरळ सेवेने, नाईक कार्यालयीन पदोन्नतीने, कार्यालयीन शिपाई सरळ सेवा पदोन्नती, आचार प्रमुख आचारी पदोन्नतीने बघा. त्यानंतर सहाय्यक आचारी हे पदोन्नतीने, भोजन सेवक पदोन्नती, न्हावी बा, बा न्हावी किंवा बारबर म्हणतात त्यांना आपण, सरळ सेवेने हे पद भरलं जाईल. धोबी हे सरळ सेवेनेच भरलं जाईल. त्यानंतर मोची हे सरळ सेवेने, शिंपी सरळ सेवेने, सफाई कामगार, सफाईगार, स्वीपर हे सरळ सेवेने पद भरलं जाईल. आणि त्यानंतर माळी हे देखील सरळ सेवेने भरलं जाईल. त्यानंतर सुतार हे सरळ सेवेने, गवंडी सरळ सेवेने, प्लंबर, नळ कारागीर हे देखील सरळ सेवेने हे पद भरलं जाणार आहे. त्यानंतर बघा पाणी वाहतूकदार पानक्या हे सुद्धा सरळ सेवेने, मजूर सरळ सेवेने, मेटल सर्वंट हे पण सरळ सेवेने, चौकीदार हे पण सरळ सेवेने भरलं जाईल.
त्यानंतर बघा ड्रेसर्स व्रणोपचारक हे सुद्धा सरळ सेवेने पद भरलं जाणार आहे. दप्तरी हे सुद्धा नाही, हे दप्तरी जे आहे ते पदोन्नती. रुग्णालयीन शिपाई हे सरळ सेवेनी, वीजतंत्री हे देखील सरळ सेवेने पद भरलं जाईल. त्यानंतर जोडारी हे पण सरळ सेवेनी, रंगारी सरळ सेवेनी आणि आया हे त्यांचं जे काय हॉस्पिटल असतात त्यांच्यासाठी हे पद लागतात बघा, हे देखील सरळ सेवेने भरलं जाणार आहे बघा. त्यानंतर वार्ड बॉय कक्षसेवक हे देखील सरळ सेवेने, वॉलमन सरळ सेवा, रुग्णालय सेवक सरळ सेवा, कुकमेंट सरळ सेवा, त्यानंतर सर्वंट पुरुष हे देखील सरळ सेवेने भरलं जाणार आहे. डिस्पेन्सरी डिस्पेन्सरी काय दिले, सर्वंट पुरुष हे देखील सरळ सेवेने या ठिकाणी भरलं जाणार आहे. अशा पद्धतीने विद्यार्थी मित्रांनो हे जे काय जी आर आलेलं आहे आणि या जी आर मधून आपल्याला या गोष्टी स्पष्ट होत आहेत की येणारे यांची भरती ही दिव्यांगांसाठी सुद्धा लाभदायक असणार आहे. ज्या विद्यार्थ्यांना गृह विभागामध्ये नोकरी करायची आहे अशा विद्यार्थ्यांसाठी हे एक सुवर्ण संधी या ठिकाणी आपल्याला चालून आलेली आहे असं आपल्याला या ठिकाणी दिसतंय. विद्यार्थी मित्रांनो ही पदे या ठिकाणी महाराष्ट्र शासनाच्या गृह विभागामार्फत पोलीस डिपार्टमेंटला आपल्याला दिव्यांगांना सुद्धा या ठिकाणी नोकरी मिळण्याची संधी इथून पुढे आपल्याला सुरू होणार आहे. आता हा जी आर जो आहे हा जी आर पासून आता निघालेला आहे. त्यानंतर इथून पुढे येणारी भरती, आता जी चालू भरती आहे त्याच्यामध्ये नाही, इथून पुढे येणारी जी काही भरती आहे त्यामध्ये या ठिकाणी यांना सुवर्ण संधी मिळेल. विद्यार्थी मित्रांनो तुमचा अभ्यास देखील तसा असावा. दिव्यांगांसाठी ही एक देवानी दिलेली वरदान समजावं असं मला वाटतं, कारण दिव्यांगाची भरती ह्या गृह विभागाकडे कधी आजपर्यंत झालेली नाही. ही संधी आता या ठिकाणी उपलब्ध होते. विद्यार्थी मित्रांनो आपल्या दिव्यांग बांधवांपर्यंत ही माहिती पाठवायला विसरू नका, कारण त्यांचंही स्वप्न या ठिकाणी साकार होऊ शकतं. त्यांनी त्यांनाही या ठिकाणी गृह विभागाकडे संलग्न होण्याचा, काम करण्याचा या ठिकाणी त्यांचा जो काही इच्छा आकांक्षा स्वप्न असेल ते पूर्ण या ठिकाणी होईल. विद्यार्थी मित्रांनो ही माहिती त्यांच्यापर्यंत पोहोचवा आणि सहकार्य करायला विसरू नका. या ठिकाणी मी थांबतो, भेटूया पुढील अपडेटमध्ये. धन्यवाद.